नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मालिका जवळजवळ आता 1.5 वर्षाचा लीप घेत आहे. येत्या 1-2 महिन्यामध्ये मालिकेचा हा एपिसोड आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे सायलीने मात्र 2 बाळांना जन्म दिलाय आणि सायली अर्जुन आई बाबा झालेले आहेत. पण त्याचबरोबर एक दुःखद गोष्ट सुद्धा आपल्याला पाहायला मिळाली आहे. आता अस्मिताने आपल्या बाळाला जन्म दिलाय आणि अस्मिता गेली आहे. अस्मिताच्या धक्क्याने कल्पनाची सुद्धा एक्झिट झाली आहे. तर मित्रांनो, आता हे सगळं काही कसं घडलंय, प्रियाने कोणती खेळी खेळली, हे सगळं काही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता मालिका लीप घेत आहे आणि सायली अर्जुनकडून बाळाची मागणी होत आहे. त्यासाठी सायली अर्जुन सुद्धा तयार झाले आहेत. आता प्रियाने सायली आणि अर्जुन यांना या सुखापासून लांब ठेवण्यासाठी अनेक कट कारस्थानं करणं चालू केलं आहे. सायलीला काही हे दे म्हणा, ते दे म्हणा, पण नियती इतकी स्ट्रॉंग आहे, सायलीवरती कशाचाच काहीच परिणाम झालेला नाहीये. त्याच कारणामुळे इकडे घरात छान आनंदाचं वातावरण आहे आणि सगळ्यांना गुड न्यूज सांगण्यासाठी सायली अर्जुनने बोलावून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर सायली अर्जुन सगळ्यांच्या समोर उभे आहेत आणि सगळ्यांना सांगत आहेत की आम्ही तुम्हाला जी काही गोष्ट सांगणार आहोत ती गोष्ट आज तुमच्यासाठी खूप आनंदाची असणार आहे. आमच्यासोबत खूपच आनंदाची गोष्ट घडली आहे आणि तीच आम्ही ठरवली आहे की तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करायची. येत्या 1 वर्षामध्ये या घरामध्ये सुभेदारांचा वारस येणार आहे, अशी सायलीने सगळी घोषणा केलेली आहे. आणि मग त्यानंतर सगळ्यांनाच इतका आनंद झालाय, सगळ्यांचाच आनंद गगनात मावेनासा झालाय. सगळेच जण आनंदाने फक्त उड्या मारायला लागलेले आहेत. आता याच गोष्टीमुळे इकडे आता घाबरलेले आहेत ती म्हणजे प्रिया. आणि त्याच वेळेला कल्पनाने आता अनाउन्समेंट केलेली आहे, या घरामध्ये सायली अर्जुनचं एकदा का बाळ आलं ना, या घराची सगळी प्रॉपर्टी, पैसा, अडका हे सगळं काही त्याच्या नावावरती होणार. मग काय प्रिया गप्प बसणार आहे का? प्रियाने आता ठरवलं आहे की काहीही झालं तरी आपण या सगळ्यामध्ये ही सगळी प्रॉपर्टी त्याच्या नावावर होऊ द्यायची नाहीये. प्रिया आता या गोष्टीसाठी खूप प्रयत्न करणार आहे. आणि त्याच वेळेला तिकडे मात्र सायलीचे 9 महिने पुरते भरलेले आहेत. सायलीला आता ॲडमिट करण्यात आलेलं आहे आणि ज्या वेळेला सायलीला ॲडमिट केलंय त्यावेळेला मात्र अर्जुन तिच्या बाजूला उभा आहे आणि तो तिला सांगतोय, तू बिलकुल काळजी करू नको, काहीही झालं तरी सगळं काही व्यवस्थित होणार आहे. देव या वेळेला आपल्यासोबत सगळं काही ठीक करणार, असं म्हणत तो तिला समजावत असतो. तेव्हा आता सायली म्हणते की तुम्ही सुद्धा आता काहीच काळजी करू नका, सगळं काही ठीक होणार हे मला माहिती आहे. आणि डॉक्टरांनी थोडेसे कॉम्प्लिकेशन सांगितलेत, त्यामुळे जरा अर्जुन अस्वस्थ आहे. अर्जुन म्हणतो की आता काही जरी झालं ना तरी सुद्धा या कॉम्प्लिकेशनला मी आता हरवणार आहे आणि आपल्याला सगळ्यांना आनंदाचं वातावरण द्यायचं आहे, आनंदाची बातमी द्यायची आहे. दोघांचं बोलणं चालू असताना सायलीला ज्या वेळेला ॲडमिट करण्यात आलंय तेव्हा आता कल्पनाने इकडे वकिलांना बोलावून घेतलेलं आहे, कारण तिला आता प्रियावरती बिलकुल भरोसा नाहीये. सगळी प्रॉपर्टी अर्जुन सायलीच्या बाळाच्या नावावरती करायची आहे, जेणेकरून या घराचा वारस तो फक्त एकटाच राहील असं तिचं म्हणणं आहे. पण त्याच वेळेला मात्र प्रियाने डाव साधलाय आणि मुद्दाम कल्पनाचा एक छोटासा अपघात घडून आणलेला आहे आणि कल्पनाचा हा अपघात घडून तिला खूप त्रास देण्याचा त्याचा हेतू आहे. आताच या सगळ्यामध्ये आता काहीही झालं, प्रियाला कल्पनाला मारण्याचा डाव आहे. ते मात्र सायलीला ऍडमिट केलंय आणि इकडे मात्र कल्पनाचा खूप मोठा अपघात झालाय. कल्पना खाली पडली. इकडे मात्र कल्पनाला मारण्याचा जबरदस्त प्लॅन चालू आहे. कल्पना पडली मात्र ती ठीक होती. ठीक असलेल्या कल्पनाला मात्र प्रियाने आता संपवण्याचा घाट घातलाय. इकडे मात्र सायलीची डिलिव्हरी झाली आहे आणि इकडे कुणीच नाहीये म्हणून सायली सुद्धा खूपच अस्वस्थ झालेली आहे. अर्जुन सर काय झालं, कुणीच मला भेटायला सुद्धा का आलेलं नाहीये, असं काय घडलंय असं ती म्हणत असते. त्यावरती अर्जुन सांगतो की काही नाही सायली, तू अजिबात काळजी करू नकोस. हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं ना तरी मी तुझ्या सोबत आहे. आता मात्र अर्जुनला फोन आलाय की कल्पनाचा एक छोटासा अपघात झालाय, पण काळजी करण्यासारखं काहीच नाहीये, तू सायली जवळ थांब, आम्ही सगळेच जण इकडे आहोत. आणि त्याच वेळेला अर्जुनने विचार केलाय की ठीक आहे, मी आता सायलीला काही सांगत नाहीये, कारण सायलीने छान गोड बाळांना जन्म दिलाय. या सगळ्यामध्ये तिची तब्येत थोडी नाजूक झालेली आहे. त्याच कारणामुळे अर्जुन मात्र सायलीला काहीच सांगत नाहीये आणि सायली सतत विचारण्याचा प्रयत्न करते की सांगा ना अर्जुन सर, काय झालं आहे, घरी सगळं काही ठीक तर आहे ना, सगळेच जण इकडे कुणीच नाही आले म्हणून मला चिंता वाटली, बाकी बस काहीच नाही. त्यावरती अर्जुन म्हणतो की बिलकुल काळजी करू नको, सगळेच जण सुखरूप आहेत. आणि सायली अर्जुनला आता दोन छान मुली झालेल्या आहेत. तर दुसरीकडे अस्मिताने सुद्धा तिच्या बाळाला जन्म दिलाय. अस्मिताची तब्येत खूपच क्रिटिकल असल्यामुळे बाळ तर वाचलंय पण अस्मिता राहिलेली नाहीये. अस्मिताने आपलं बाळ अर्जुनच्या हाती देत तिचा जीव सोडलेला आहे. तर मित्रांनो, मालिका आता खूप मोठा लीप घेणार आहे आणि आता सायली अर्जुनच्या या दोन मुलीच प्रियाचा खतरनाक बदला घेताना आपल्याला दिसणार आहेत.